करते मी अमोल सरांना. आमच्या मनी तुम्ही अजरामर केले संभाजी राजांना. आमच्या मनी तुम्ही अजरामर केले संभाजी राजांना. छाप आमुच्या मनी पाडली तुम्हीच त्यांची दादा, तुम्ही वर्णिली कीर्ती त्यांची ते हो धुरंधर योद्धा. तुम्हा पाहिले जणू पाहिले छावा संभाजींना, अहो तुम्हा पाहिले जणू पाहिले छावा संभाजींना, छावा संभाजींना. आमच्या मनी तुम्ही अजरामर केले संभाजी राजांना. आमच्या मनी तुम्ही अजरामर केले संभाजी राजांना. हुबेहूब तुम्ही साकारली हो प्रतिमा त्यांची सुंदर, घरोघरी अन मनोमनी करीतो त्यांचा हो आदर. तुम्ही उघडीला संभाजी रूपी हो आज खजाना, तुम्ही उघडीला संभाजी रूपी हो आज खजाना, संभाजी रूपी खजाना. आमच्या मनी तुम्ही अजरामर केले संभाजी राजांना. काय किती उधळावी सुमने तुमच्या ह्या कार्याला, राजेंचाही वरद हस्त हो तुमच्या ह्या शौर्याला. प्रगतीची तुम्ही चढावी शिखरे हीच माझी कामना, प्रगतीची तुम्ही चढावी शिखरे हीच माझी कामना, हीच माझी कामना. आमच्या मनी तुम्ही अजरामर केले संभाजी राजांना. परखड तुमचे बोल भासती जणू सिंह गरजला, तुम्हातच आम्ही पाहतो आता स्वराज्य रक्षकाला. धन्य तुमचे हो माता पिता नमन हो गुरुजनांना, धन्य तुमचे हो माता पिता नमन गुरुजनांना, नमन गुरुजनांना. आमच्या मनी तुम्ही अजरामर केले संभाजी राजांना. आमच्या मनी तुम्ही अजरामर
कविता त्यांना देऊन टाका.
Thank you, thank you, thank you, thank you, thank you.
केले Sambhaji.